साहब को दरखास्त करूंगा कि महामानव डॉक्टर बाबा आंबेडकर जी के पूर्णाकृति पुतले को माल्यार्पण करके आज अभिवादन करेंगे. साथियों, बाबा साहब ने 2 साल 11 महीने 18 दिन अथक परिश्रम करते हुए
या ठिकाणी युवक काँग्रेस आणि काँग्रेसच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात येते आहे. माननीय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असंख्य
संविधान दिन, संविधान दिन, संविधान बचाओ, संविधान बचाओ, संविधान बचाओ.
पदाधिकारी या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अभिवादन
संविधान के सम्मान में
युवक काँग्रेस मैदान में,
संविधान के सम्मान में
युवक काँग्रेस मैदान में. आणि त्यांचे सर्व सहकारी.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा.
साथियों,
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हमारे यहाँ पर
संविधान दिवस हा खरं अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आहे. संविधानामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टीचं पालन आपण जर व्यवस्थित केलं तर हा देश एकत्र राहील. पण जे सत्ताधारी आहे त्यांना या देशाला वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये, समाजामध्ये विभाजन करायचं आहे, रंगामध्ये विभाजन करायचं आहे आणि Election आलं की उत्मात करतात. खरं आम्ही ज्या पक्षाचे आहोत तो पक्ष आणि तो विचार आम्हाला सर्वधर्म समभाव शिकवते. आणि जे लोक म्हणतायत की काँग्रेस ह्याची आहे त्याची आहे, खरं काँग्रेस सगळ्यांची आहे. काँग्रेस हिंदूंची आहे, मुसलमानांची आहे, काँग्रेस तेवढीच बौद्धांची आहे, तेवढीच सिखांची आहे, तेवढीच ख्रिश्चन लोकांची आहे, तेवढीच आदिवासींची आहे. ज्या ज्या गोष्टी या संविधानामध्ये दिलेल्या आहेत, ज्या ज्या जाती आणि जे जे धर्म या संविधानाला मध्ये दिलेले आहेत त्या सर्व धर्माची, सर्व जातीची आणि सगळ्यांची काँग्रेस आहे. आणि काँग्रेसला जपणं म्हणजे संविधान जपणं आहे असं आमचं ठाम मत आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय काँग्रेस.